नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यूट्यूबमध्ये आपण जर एखादी गोष्ट सर्च केली तर ज्या मोस्ट पॉप्युलर व्हिडिओज असतात त्या आपल्याला सर्वप्रथम टॉपमध्ये दिसतात, ज्या की 1 वर्षाआधी किंवा 2 वर्षाआधी किंवा 3 वर्षाआधी अपलोड केलेल्या असतात, त्या आपल्याला मोस्ट पॉप्युलर व्हिडिओज सगळ्यात टॉपवरती दिसतात. परंतु जर मित्रांनो आपल्याला जर एखादी लेटेस्ट व्हिडिओ जर पाहायची असेल, जी की आठवडाभर आधी अपलोड झाली असेल किंवा 1 महिन्यात अपलोड झालेली असेल, तर तो आपला जो यूट्यूबचा सर्च आहे तो फिल्टर करून फक्त त्याच वेळेमध्ये जे व्हिडिओज अपलोड झालेले आहेत त्याच फक्त आपल्याला टॉपवर दिसण्यासाठी यूट्यूबच्या सर्चमधील फिल्टर ऑप्शनचा वापर कसा करायचा ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच तुमच्या इतर मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी येथे माझं सर्वप्रथम यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट आता येथे मी सर्च करून दाखवतो. त्याकरिता मी सर्चच्या ऑप्शनवर येथे उजव्या बाजूला वरती जे सर्च ऑप्शन आहे त्यावर येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मी येथे लिहित आहे की how to make table in Excel. तुम्ही येथे पाहू शकता. असं सर्च केल्यानंतर येथे मी सर्चच्या ऑप्शनवर येथे क्लिक करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे तुम्ही पाहू शकता 2 वर्षाआधी अपलोड झालेली एक व्हिडिओ येथे आलेली आहे. तसेच मी आता खाली जात आहे, 3 वर्षाआधी एखादी व्हिडिओ अपलोड झालेली ती येथे आलेली आहे, ज्या की मोस्ट पॉप्युलर व्हिडिओज आहेत. इथे पण 5 वर्षाआधीची व्हिडिओ अपलोड झालेली ती आलेली आहे. इकडे 1 वर्षाआधीची व्हिडिओ येथे आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे मोस्ट पॉप्युलर ज्या व्हिडिओज असतात त्या टॉपवरती येथे आलेल्या आहेत आणि ज्या की 1 वर्षाआधी, 2 वर्षाआधी किंवा 3 वर्षामध्ये येथे अपलोड झालेले आहे. एकापेक्षा जास्त वर्षाआधी अपलोड झालेल्या व्हिडिओ येथे आलेले आहेत. तर आता हा फिल्टर येथे फिल्टर करण्यासाठी तुम्हाला म्हणजेच आपल्याला येथे एका आठवड्यामध्ये किंवा एका महिन्यामध्ये अपलोड झालेला व्हिडिओ पाहण्यासाठी आता इथे फिल्टर करण्यासाठी मी उजव्या बाजूला वरती जे 3 बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर येथे क्लिक करत आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की सर्च फिल्टर्सचं जे एक ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा पॉपअप मेन्यू पाहायला भेटेल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्ही येथे विविध ऑप्शनचा वापर करून येथे तुमचा जो सर्च आहे तो येथे फिल्टर करू शकता. तर येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की येथे अपलोड डेट जे तिसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे ते आपण येथे मोस्टली येथे वापरणार आहोत. त्याकरिता तुम्ही अपलोड डेट तुम्ही इथे बघू शकता एनी टाईम आहे. तेथे आपल्याला ॲरोवर क्लिक करून येथे तुम्ही इथे बघू शकता लास्ट आवर आहे, टुडे आहे, दिस वीक आहे, दिस मंथ आहे, दिस इयर आहे. यापैकी आपल्याला कोणता पण ऑप्शन येथे आपण सिलेक्ट करू शकतो. सध्या मी येथे दिस वीक हे ऑप्शन सिलेक्ट करत आहे. आणि ड्युरेशन पण तुम्ही येथे ठरवू शकता की 4 मिनिट <clears throat> any duration असेल किंवा 4 मिनिटाच्या आतमधली व्हिडिओ तुम्ही येथे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती सिलेक्ट करू शकता. 4 ते 20 मिनिटाची व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता किंवा 20 मिनिटाच्या वरच्या ज्या व्हिडिओज असतील मोठ्या त्या देखील तुम्ही इथे फिल्टर मारून सर्च करू शकता. सध्या मी ते काही सिलेक्ट करत नाही आहे. पुढे आहे इथे वरती दुसऱ्या क्रमांकाचा टाईप म्हणून ऑप्शन आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता की विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी व्हिडिओ तुम्ही सिलेक्ट करू शकता. चॅनल तुम्हाला सर्च करायचं असेल तर तो सर्च करू शकता. प्लेलिस्ट पाहिजे असेल तर प्लेलिस्ट तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. असे ऑप्शन्स आहेत. पुढे आहे वरती पहिला क्रमांक सॉर्ट बाय, तिकडे रिलिव्हन्स म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे तुम्ही अपलोड डेट देखील टाकू शकता. व्ह्यू काउंट, व्ह्यू किती आहेत त्या व्हिडिओजवर ते देखील तुम्ही इथे सर्च सिलेक्ट करून येथे फिल्टर मारू शकता. सध्या मी इम्पॉर्टंट आपलं कोणतं आहे ते अपलोड डेट ते मी येथे सिलेक्ट केलेलं आहे आणि ते मी येथे दिस वीक सिलेक्ट केलेलं आहे. खाली देखील विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी देखील तुम्ही विविध ऑप्शन सिलेक्ट करून येथे फिल्टर करू शकता. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे खाली अप्लायच्या ह्याच्यावर ऑप्शनवर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की येथे गेल्या आठवड्यात ज्या पण व्हिडिओज येथे अपलोड झालेल्या आहेत त्या सर्व येथे आलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की 5 दिवसाआधीची एक व्हिडिओ आहे जी की आपण स्वतःच आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलवर अपलोड केलेली, ज्यामध्ये आपण सांगितलेले आहे की आपण एक्सेलमध्ये 3 पद्धतींचा वापर करून टेबल कशा प्रकारे बनवू शकतो. हे पहा, ती आपलीच व्हिडिओ आहे Jai Marathi Tech 5 दिवसाच्या अगोदरची व्हिडिओ. पुढे देखील आहेत 5 दिवसाच्या अगोदर तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे आपण इथे बघितलेलं आहे की आपण कशा प्रकारे येथे यूट्यूबमध्ये यूट्यूब सर्चमधील फिल्टर ह्या ऑप्शनचा वापर करून आपल्याला पाहिजे असलेल्या व्हिडिओज म्हणजेच गेल्या आठवड्यात किंवा एका मंथमध्ये ज्या व्हिडिओज अपलोड झालेल्या आहेत तर त्या फिल्टर करून त्या व्हिडिओ कशा प्रकारे पाहू शकतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.